तावून सुलाखून निघावं तसं आयुष्य. भट्टीत शेकून तावून सुलाखून निघावं तसं आयुष्य, नुसती धावपळ, संघर्ष व यातनांचा प्रवास. भट्टीत शेकून तावून सुलाखून निघावं तसं आयुष्य, नुसती धावपळ, संघर्ष व यातनांचा प्रवास. एक एक वाट आडवाट तुडवत कोस दरकोस करीत वाटचाल सुरू आहे. एक एक वाट आडवाट तुडवत कोस दरकोस करीत वाटचाल सुरू आहे. ना कोणता लोभ ना कोणती अभिलाषा, ना कोणता लोभ ना कोणती अभिलाषा, समोर होते फक्त एकच भागध्येय, समोर होते फक्त एकच भागध्येय आणि संघर्षाचा निखारा. सोबतीला सारे माणुसकीचे झरे, सोबतीला सारे माणुसकीचे झरे, मात्र अनुभवायला होते, मात्र अनुभवायला होते अनेक कोरडे उन्हाळे आणि पावसाळे. मात्र अनुभवायला होते सोबत सारे अनेक कोरडे उन्हाळे आणि पावसाळे. व्यवस्थेच्या चरखात आयुष्य विरघळून गेले, व्यवस्थेच्या चरखात आयुष्य विरघळून गेले. अजून चालतो वाट तरी, अजून चालतो वाट तरी संघर्षाचे किनारे सोबतीला, अजूनही चालतो वाट तरी संघर्षाचे किनारे सोबतीला. म्हणूनच माती अंगार झाली, म्हणूनच माती अंगार झाली. धन्यवाद.